मुंबई आमची राजधानी आहे, त्यामुळे marathi माणसाचं वर्चस्व असलं पाहिजे. परंतु आता वेगळं होत आहे, बाहेरचे लोंढे येत आहेत आणि आमच्यावरती अन्याय करतायत.
आपण स्वतःहूनच हिंदीत बोलायला चालू करतो, बरोबर? आपण समोरचं बघत नाही, मग तो समोरचा मराठीत बोलला तर त्याला रिप्लाय देतो. असं काय करता?
त्या लोकांना आपणच डोक्यावरती बसवून घेतलेलं आहे आणि आपणच त्या लोकांना सहकार्य केलेलं आहे, म्हणून ते marathi माणसावरती हल्ला करतात.
शुक्ला हा राज्य सरकारचा कर्मचारी आहे. शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेश आणि तो राज्य सरकारचा MTDCचा कर्मचारी आहे. हीच मुळात गोष्ट समजत नाही.
marathi माणूस marathi माणसाला मदत करत नाही, पण UP बिहारकडची माणसं, सिंधी, गुजराती ही एकमेकांना मदत करतात.
आणि असं रेल्वेमध्ये पण तेच होतं. लोकल ट्रेनमध्ये बघा, त्या लोकांची दादागिरी असते, भैया लोकांची. बसायला जागा पाहिजे, हे पाहिजे, जागा अडून सीट अडवून ठेवतात.
कारण आपला मुंबईतला बोलतात ना जो टक्का आहे marathi माणसाचा तो कमी झालेला आहे. कागदावरती 21% आहे, पण तो आहे 18% रिअली.
तर मग या संपूर्ण जे आहे दृष्टीने काय वाटतं एक marathi माणूस म्हणून की हे अशा घटना ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत किंवा
जरूर थांबल्या पाहिजेत ना.
हे सगळं बघून जे आहे एकंदरीत चीड येते किंवा काय होतं, कारण वर्षानुवर्षे मुंबईवर
चीड म्हणजे बरोबर आहे ना, महाराष्ट्रीय माणूस असल्यामुळे मुंबई आमची राजधानी आहे, चीड येणारच ना, साहजिकच येणार.
तर या अशा घटना थांबल्या पाहिजे किंवा त्यावर जे आहे शासनाची पकड असली पाहिजे किंवा काय?
शासनाची पकड तर पाहिजेच. आणि काय माहिती आहे ना, आम्ही महाराष्ट्रीयन असल्यामुळे मुंबई आमची राजधानी आहे, त्यामुळे marathi माणसाचं वर्चस्व असलं पाहिजे. परंतु आता वेगळं होत आहे, बाहेरचे लोंढे येत आहेत आणि आमच्यावरती अन्याय करतायत. गिरगावचं तेच झालं, केमचू का सारूचू काय ते असा काय लपडा झाला तो, हा काय. आणि marathi माणसं तुम्ही दाबायचा का प्रयत्न करताय? नाही करायला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये ही तसं बघायला ही बहुढंगी बहुरंगी मुंबई आहे, तर इथे काही गोष्टी या होणार आहे, याच्याबद्दल वाद नाही आहे, पण काही जाणून बुजून केल्या जात आहेत. आणि मुंबई एकेकाळी marathi माणसांनी संघर्ष करून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मिळवला होता संघर्ष करून, पण आता दुर्दैवाने मुंबई अशी त्याच्या marathi माणसाच्या हातातून निष्ठत चालली आहे. इवन महाराष्ट्रापासूनही ती वेगळी होण्याची शक्यता आहे किंवा तिचं आता अस्तित्व कसं राहील काय राहील सांगता येत नाही आहे.
तर अमराठ्यांचं वर्चस्व जे आहे किंवा ते जास्तीत जास्त मुंबईमध्ये येत असल्याने, महाराष्ट्रात येत असल्यामुळे कुठेतरी नोकरी असेल किंवा घरं खरेदी करणे असेल, हे मुद्दे हे देखील चर्चेमध्ये येतात, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
काही मुद्दे हे राजकीय पक्षाकडून जाणून बुजून केले जातात, म्हणजे निवडणुकीकडे डोळा ठेवून, वोट बँकेकडे डोळा ठेवून काही गोष्टी जाणून बुजून उकरून काढल्या जातात आणि त्या पद्धतशीर त्याचा फैलाव केला. आता उदाहरणार्थ आता मराठी माणसांची मुंबईमध्ये जी लोकसंख्या आहे ती मर्यादित आहे, लक्षात घ्या. मग साधारणतः 15 ते 20% मराठी आहेत माणसं आणि ती परप्रांतीय ज्याला आपण म्हणतो ना, म्हणजे अमराठी, हे जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये बहुसंख्य आहेत. आता काही पक्षांना हे हवं आहे, ज्यांना मराठी मतं मिळत नाहीत ना, तर ते काय करतात, इतर भाषिकांची मतं त्यांना मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. मग असे प्रश्न हे जाणून बुजून उकरून काढतील हे लोक.
मला असं म्हणायचं होतं की मराठी माणसांचा प्रभाव आहे ना, मराठी लोकच कमी करतात. याचं कारण काय माहिती आहे का, की एक मनसे पक्षाने एका ठेका नाही घेतलाय, भले मनसेचे उमेदवार नाही निवडून आले असतील, बरोबर, पण ते प्रयत्न करत असतात. आणि हा ज्वलंत मुद्दा आहे. मराठी जे इथे राहतात, इकडचे भूमिपुत्र आहेत, त्यांनी या गोष्टीला विरोध करायला पाहिजे, कुठल्या एका पक्षाचा विरोध नाही आहे. जसं की आपण रोजच्या व्यवहारामध्ये आपण स्वतःहूनच हिंदीत बोलायला चालू करतो, बरोबर, आपण समोरचं बघत नाही, मग तो समोरचा मराठीत बोलला तर त्याला रिप्लाय देतो. असं काय करता? आता साऊथला मी पण अनेकदा गेलेलो आहे, तिकडे तर तुम्ही कोणी असाल, मग तो फॉरेनर असो किंवा भारताचा नागरिक असो, ते त्यांच्या भाषेतच बोलतात. मग काय होतं की आपल्याला नाईलाजाने यांना तिकडची भाषा परप्रांतीयांना शिकावी लागते, समजून घ्यावं लागते, बोलीभाषा तरी. तसं आपल्या इथे होत नाही. समोरचा गुजराती हिंदीत बोलला तर आपण हिंदीत बोलतो. कित्येक ऑफिसमध्ये मी बघितलं आहे की मराठी लोकं गुजरातीत बोलतात. आपल्या भाषेला आपण महत्त्व दिलं पाहिजे. दुसरं, आपल्या इकडचे सगळे पत्रव्यवहार आयदर हिंदीमध्ये होतात किंवा इंग्लिशमध्ये होतात. आता प्रत्येक, जसं मी सांगितलं की केंद्राचा नियम आहे की त्या त्या प्रांतातली भाषा ही पहिली येणार आणि बाकीच्या दुय्यम असणार, इंग्लिश किंवा हिंदी आहे. तर आपले पत्रव्यवहार पण इंग्लिशमध्ये असतात. आपण मराठी भाषा दिन साजरा करतो आणि त्याच्यातल्या या काही तरतुदी आहेत. आपल्याकडे पण कायदा आहे मराठी भाषेचा, पण आपण त्याची अंमलबजावणी करत नाही. मग मला वाटतं की हे सगळं जे होतं आहे ना, हे आपणच करतो. आपण जर हे स्ट्रिक्टली करू की नाही बाबा मराठीत तुला तुटकी फुटकी काय येईल ना, तू बोलायला चालू कर. जसं की दुकानदार आहेत, जसं की ऑटोवाले आहेत, रिक्षावाले आहेत, आपण सार्वजनिक याच्यात ज्यांना भेटतो त्यांच्याशी तुम्ही बोला ना. एम्प्लॉई आहेत. आता पोस्टामध्ये मला अनुभव आहे की मी काउंटरवर जातो आणि मी लेटर मराठीत लिहितो, तो जो असतो पलीकडे बसलेला सरकारी कर्मचारी पोस्टाचा, तो बोलतो मला हे कळत नाही आहे. मग मी त्याला बोलतो की बाबा तू सरकारी एम्प्लॉई आहे, केंद्राचा पण नियम आहे, शासनाचा पण नियम आहे महाराष्ट्रात, तुला मराठी यायला पाहिजे, त्या भाषेमध्ये तू इकडे काम करतोस तर. मग तिकडची पाठची जी बाई असते ती जी ती marathi असते ती म्हणते की नाही नाही, तो बाहेरून आलाय, त्याला तुम्ही सांगा हिंदीमध्ये, असं नाही चालणार. मग हीच आपली गळचेपी आपणच करत असतो, असं माझं मत आहे.
त्या लोकांना आपणच डोक्यावरती बसवून घेतलेले आहेत आणि आपणच त्या लोकांना सहकार्य केलेलं आहे, म्हणून ते marathi माणसावरती हल्ला करतात. त्यांची हिंमत नव्हती, तर आपणच त्यांना जागा देतो बसायला, 100 रुपये घेतात आपली marathi लोक माणसं, आणि तेच लोक आपल्यावरती हल्ला करतात, अन्याय करतात.
आपण पाहिलं तर कुठेतरी यावर आळा बसला पाहिजे, कारण की
बसलाच पाहिजे, 100% बसला पाहिजे. कारण आपण हप्ते खाऊन त्यांना भैया लोकांना, बांगलादेशी लोकांना जागा देतो, मग तेच लोक आपल्याला. आणि marathi माणूस जर पोट भरत असला, धंदा करत असला तर त्याला marathi माणूसच नडतो, विरोध करतो marathi माणसाला. तर marathi माणूस देशातनं कुठं बाहेर जाणार का विदर्भात पोट भरायला? आज आपले ग्रॅज्युएशन झालेले मुलं आहेत, त्यांना नोकऱ्या नाही, काय नाही. कोण marathi माणसासाठी नोकरी देतोय? कुठच्या मुलाला कामावरती लावतोय? कुठच्या नेत्याने एका तरी marathi माणसाला मुलाला कामाला लावलं काय? फक्त इलेक्शन पुरते बोलतात आणि इलेक्शन झालं का विसरून जातात.
काय बोला,
ह्याच्या मध्ये कसं आहे की आपले कोणी नेते आपल्याबरोबर नाही आहेत, सरकारी अधिकारी आपल्याबरोबर नाही आहेत, प्रशासन कुठलंही सरकार असो आणि प्रशासनातले अधिकारी असो, कोणाही नाही आहे, कोणीही बरोबर नाही, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होत आहे हा. आता तुम्ही बघता कल्याणमध्ये जी घटना घडली आहे ती सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा शुक्ला नामक व्यक्ती आहे, त्याची घटना घडली आहे, त्याने marathi कुटुंबावर हल्ला केला आणि हा शुक्ला मुळात राज्य सरकारचा कर्मचारी आहे. शुक्ला हा राज्य सरकारचा कर्मचारी आहे. शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेश आणि तो राज्य सरकारचा MTDCचा कर्मचारी आहे. हीच मुळात गोष्ट समजत नाही आहे. तो MTDCमध्ये कामाला कधी लागला, किती वर्षापासून महाराष्ट्रात राहतोय देव जाणे. आणि राहता राहिला प्रश्न marathi माणसाचा, marathi माणसावर अन्याय तो बाळासाहेब ठाकरे काय छत्रपती शिवरायांपासून आत्तापर्यंत होतच आला आहे. आणि marathi माणूस वाचा आणि थंड बसा बाळासाहेब म्हणाले, तेच marathi माणसाची परिस्थिती झालेली आहे.
या घटना बहुतेक ठिकाणी घडतातच आहेत, फक्त काही ठिकाणी त्या मोठ्या प्रमाणात घडतात, काही ठिकाणी त्या कमी प्रमाणात घडतात. marathi माणूस marathi माणसाला मदत करत नाही, पण UP बिहारकडची माणसं, सिंधी, गुजराती हे एकमेकांना मदत करतात. त्यांना जरी नुसतं कळलं ना की हा माणूस आपल्याकडचा आहे, ते बघत नाही ना हा आपल्या ओळखीचा आहे का, फक्त तो आपल्याकडचा आहे ना, ह्या फक्त एका गोष्टीवरती एकमेकांना मदत करतात. पण marathi माणूस एकमेकांना मदत करत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला जरी मदत जरी केली दुसऱ्या marathi माणसाने तर तो हे विसरून जातो की आपल्याला कोणीतरी मदत केली आहे.
छोटं कॅलेंडर आहे का? छोटं कॅलेंडर
हे आता आपण कुठेतरी बदललं पाहिजे. आपला कोणी ओळखीचे असू दे अगर नसू दे, जरी तुम्हाला कळलं की हा marathi माणूस आहे तर एकमेकांना मदत करा, त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करा, नाहीतर आपल्याला हे यापुढे खूप कठीण होऊन बसणार आहे.
हे आहे ना? मग अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार असे जर एकी नसल्यामुळे, एकीचा अभाव असल्यामुळे अशा घटनांना देखील मग दुजोरा
नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जेवढे पण आपले पुढारी नेते आहेत, जेवढे पॉलिटिशियन आहेत, त्या सगळ्यांनी marathi माणसाला पुढे येण्यासाठी मदत केली पाहिजे.
मुळातच आपले पॉलिटिशियन मराठी माणसाला मदत करतच नाही. फक्त जे गरीब आहेत ना त्यांनाच फक्त वर आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना पण काय थोडे थोडे पैसे देतात, ती माणसं गप्प राहतात. पण हे चुकीचं आहे, अक्षरशः चुकीचं आहे.
1500 1500 रुपये देतात.
जसं लालू प्रसाद यादवने आपल्याकडच्या माणसांना जेवढे तुम्ही रेल्वे बघा नाहीतर कोणतेही गव्हर्नमेंटचे ऑफिस बघा, सगळे युपीकडचे माणसं आहेत, पण मराठी माणसं नाही आहेत.
सरकार आता झोपी गेले ते जागा व्हायला पाहिजे, कारण आता मराठी लोकांना व्हॅल्यू राहिले नाही. आता हे एक्झाम्पल झालं, आता दुसरं परत पनवेलला भाजीचं ते झालं, ते भैया भाजीवाले भैया तर तुम्ही मराठी बोला, हिंदी बोलू नका, मला मराठी येत नाही असं उलटं बोलतात. मग त्याच्यासाठी गव्हर्नमेंट सरकारने काहीतरी करायला पाहिजे, कारण आपण मराठी लोक हिंदी भाषा भैया भाषा बोलायला सुरुवात करतो, बरोबर आहे ना? ते लोक बोलू शकत नाही, मग ह्याला काय अर्थ नाही ना. पण तिथे त्याच्यामुळे आपण त्याच्यात गव्हर्नमेंटने काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर ना? सगळं ते लोक दादागिरी करणार. आणि असं रेल्वेमध्ये पण तेच होतं, लोकल ट्रेनमध्ये बघा त्या लोकांची दादागिरी असते, भैया लोकांची, बसायला जागा पाहिजे, हे पाहिजे, जागा अडून सीट अडवून ठेवतात. ह्याला काय अर्थ नाही ना, कारण मराठी लोकांना तुम्ही व्हॅल्यू देतच नाहीये.
परप्रांतीयांना आलेच नाही. मुंबई केवढी आहे, त्याच्यात लोकसंख्या केवढी आहे?
हा, मुंबई जागा केवढी आहे, आपली जागा कमी आहे आणि पब्लिक जास्त झालं आहे.